नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज प्रयत्न करूया हे सुंदरसं ब्रॉच बनवण्याचा. हे साडी पिन म्हणून हा मोठा मोती आहे आणि याच्यातून पिन टाकून तुम्हाला हे साडीसाठी साडी पिन म्हणून वापरता येते किंवा केसांसाठी सुद्धा सुंदर दिसतं. चला करूया सुरुवात. तर या विडी कलाकृतीला लागणारं साहित्य मी जे घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे चार नंबरचे व्हाईट मोती आहेत, व्हाईट आहेत, शुभ्र पांढरे. त्याच्यानंतर हे आठ नंबरचे रेड मोती आहेत. त्याच्यानंतर हे पाच नंबरचे मोती आहेत गोल्डन. त्यानंतर हा बारा नंबरचा एक मोती आहे आणि हे आहेत सहा नंबरचे रेड मोती. असे एवढे मोती आपण घेतलेले आहेत. तर सुरुवात करताना आपण, आणि ही नीडल आहे आणि हा धागा तीस नंबरचा मुद्दाम घेतलेला आहे कारण आपल्याला चार नंबरचे मोती घालायचे. तर सुरुवातीला काय करायचं, याच्यामध्ये वायरमध्ये बारा मोती ओवून घ्यायचे रेड कलरचे सहा नंबरचे आणि याला छानशी एक पक्की गाठ पाडून घेऊ आपण. तर हे बारा मोती घालून याला मी एक गाठ पाडून घेतली आहे. आता काय करायचं, प्रत्येक मोत्यावरती एक चारचा चौकोन करून घ्यायचा. त्यासाठी आपण तीन तीन मोती रेड मोती घालून घेऊ. एक, दोन आणि तीन, तीन असे रेड मोती घालायचे आणि त्याच मोत्यामधून ज्या मोत्यातून वायर आली आहे त्याच मोत्यातून टाकून घ्यायची आणि पुढच्या मोत्यात न्यायचं. आता तीन घातलेत, आता आपल्याला दोनच मोती टाकायला लागतील. एक आणि दोन, दोन मोती टाकून परत चारचा एक चौकडा या ठिकाणी करून घ्यायचा. असं पूर्ण सगळ्या बाराही मोत्यांवरती आपल्याला हा चौकडा करून घ्यायचे. तर ते मी करून घेते, मग पुढच्या स्टेपकडे जाऊया. आपली ही सेकंड स्टेप पूर्ण झाली आहे. आता काय करायचं, या चौकड्याचे ह्या मधल्या मोत्यामधून मी निडल काढून घेतली. आता याच्यामध्ये हा आठ नंबरचा एक मोती घालायचा आणि त्याच्यानंतर हा चार नंबरचा एक मोती घालायचा. मोती घालून काय करायचं, ही निडल हा व्हाईट मोती सोडून त्याच मोत्यातून काढून घ्यायची.
आता ह्या पुढच्या मोत्यामध्ये किंवा इकडच्या मोत्यांमध्ये घेऊन येऊ आपण निडल. या मोत्यामध्ये निडल घेऊन आलो. त्याच्यानंतर आता परत हा आठ नंबरचा एक मोती आणि एक व्हाईट चार नंबरचा मोती हा घालून घ्यायचा आणि व्हाईट मोती सोडून त्याच मोत्यातून परत निडल घेऊन यायची. परत निडल इथून पास करून पुढच्या रेड मोत्यामध्ये आणायची. या रेड मोत्यामधून काढून घ्यायची आणि या ठिकाणी परत आठ नंबरचा मोती घालून परत आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. हा राऊंड मी कंप्लीट करते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. ही आपली तिसरी स्टेप कंप्लीट झाली. आता काय करायचं, आता हे जे सहा नंबरचे सॉरी चार नंबरचे जे मोती आहेत हे आपल्याला सहा मोती घालून घ्यायचे आहेत. तुमच्या मोत्याच्या साईजप्रमाणे त्याचं मेजरमेंट घ्या, कमी जास्त होऊ शकतात. माझे सहा बसतात का ते मी बघते. तर सहा मोती घालायचे आणि सहा मोती घालून काय करायचं, त्या टॉपवर जो मोती आहे व्हाईट मोती घातलेला आपण, हा जो व्हाईट मोती आहे ह्या व्हाईट मोत्यातून ही निडल काढून घ्यायची. आता मला असं वाटतं की याच्यामध्ये एक मोती माझा जास्त होतो आहे, कारण ही मोत्याची जी साईज आहे, हे आठ नंबर जे मोती घेतले हे थोडे जर मोठे घेतले तर कदाचित या ठिकाणी सहा मोती बसतील, पण आता इथे पाचच बसतात आहे म्हणून मी पाच मोती घालते. तर हे पाच मोती घालून या ह्या टोकावर जो व्हाईट मोती घातला आहे आपण त्या व्हाईट मोत्यातून निडल टाकून घ्यायची. व्हाईट मोत्यातून निडल टाकून घ्यायची. टाकून परत आता मी या ठिकाणी तीन मोती ओवते, कारण या ठिकाणी पाच आहेत, आता तीनच मोती ओवायचे आहेत. आणि तीन मोती ओवून काय करायचं, याच्यातल्या दोन खालच्या दोन मोत्यांमध्ये निडल टाकून घ्यायची. याच्यामध्ये आणखी जर बारीक मोती मिळालेत तर आणखी सुंदर दिसतं ते. हे चार नंबर मोती आहेत, ह्याच्यापेक्षा सीडबीड जर घेतलं आपण तर ते पण छान दिसतील. तर या पद्धतीनं या ठिकाणी हे पॅक करायचं. पॅक केल्यानंतर आता ही निडल आपल्याला ह्या पुढच्या मोत्यामध्ये घेऊन जायची, इथं घेऊन जायची.
परत प-, पाच मोती घालायचे आणि व्हाईट मोत्यातून निडल काढल्यावरती परत तीन मोती घालून दोन कॉमन मोती, खालचे जे मोती आहेत त्या दोन मोत्यातून परत निडल टाकून घ्यायची. या ठिकाणी ह्या दोन मोत्यातून आपण निडल टाकून घेऊ. या ठिकाणी हे टाईट करून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे पूर्ण फ्लावर करून घ्यायचं आहे. या साईडच्या मोत्यातून निडल टाकायची, बरोबर हा जो आठ नंबरचा मोती आहे त्याच्याबरोबर खाली जी गॅप आहे त्या गॅपमध्ये आपली सुई आली पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आता ही पूर्ण बाराही मोत्यांवरती मी हे डिझाईन करून घेते आणि मग पुढच्या स्टेपकडे आपण वळूया. आपली ही चौथी स्टेप कंप्लीट झाली. आता आपण काय करणार आहे, हा जे एक व्हाईट मोती आहे याहीपेक्षा मोठा मोती मिळाला तर तो घ्या. त्याच्यानंतर या बाजूने त्याच्याबरोबर अपोजिट साईडने निडल काढून घ्यायची आणि सहा मोती सोडून आपल्याला निडल काढायला लागेल आणि परत त्या मोत्यातून घालून घ्यायची. ही वायर आपली तीन नंबर आहे आणि हा मोती मोठा आहे म्हणून आपल्याला परत निडल त्याच मोत्यातून एकदा घेऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही निडल आपण घेऊन घेतली आहे. एक दोन तीनदाही घ्यायचं काम पडलं तरी घ्या. मधला मोती आपण फिक्स करून घेतला. या ठिकाणी आता आपल्याला हे पाच मोती घालून घ्यायचे आहेत आणि पाच मोती घालून ही निडल या व्हाईट मोत्यातून टाकून घ्यायची. मधल्या मोत्यातून बारा नंबरच्या मोत्यामधून टाकून घ्यायची. आता परत आपल्याला पाच मोती टाकायचे आहेत आणि पाच मोती टाकून परत निडल अपोजिट साईडनी या ठिकाणी या मोत्यातून टाकून घ्यायची. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा.
या पाच मोत्यातून टाकून घेतली आपण. आता काय करायचं, ही नीडल या सगळ्या पाचही मोत्यां दुसऱ्या साईडच्या पाचही मोत्यातून पास करून घ्यायची. त्यातून पूर्ण मोत्यांमधून पास करून घ्यायची. अशी आपण नीडल ही पास करून घेतली आणि हा धागा टाईट करून घ्यायचा. टाईट करून काय करायचं, आता आपल्याला या ठिकाणी ह्या गॅपमध्ये एक मोती घालायचं आहे. इथे जी गॅप पडली आहे होलजवळ त्या गॅपमध्ये मोती घालायचा आणि पुढच्या पाच मोत्यांमधून परत सुई काढून घ्यायची. अशी सुई पूर्ण काढून घ्यायची पाचही मोत्यांमधून. आता परत या गॅपमध्ये सुद्धा आपल्याला एक मोती टाकून परत या पाचही मोत्यांमधून नीडल फिरवून घ्यायची. या बाजूला जे पाच मोती आहेत याच्यामधून नीडल परत फिरवून घ्यायची. अशा पद्धतीने ही गॅप कंप्लीट झाली. आता ही रिंग वर येऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ही रिंग या खाली जे मोती आहेत या मोत्यांना फिक्स करून घ्यायची आहे. आता होलजवळ ती फिक्सच आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्या साईडला नीडल नेऊन दोन तीन मोत्यांमधून पुढे नेऊन ती फिक्स करायची आहे. आता आपण या इथे आलो आहे, बरोबर आपले टोटली बारा मोती झालेत. तर या ठिकाणी आपण ही फिक्स करू. या मोत्यातून मी नीडल काढून घेते आणि काढून काय करायचं आहे, नीडल खाली टाकून घ्यायची. अशी खाली टाकली का नि नीडल परत या रिंगमधून बाहेर काढायची, अशी ह्या रिंगमधून बाहेर काढायची, म्हणजे ते फिक्स होतं. या बाजूनी फिक्स झालं की परत आपल्याला नीडल फिरवून घ्यायची.
तुम्ही चार बाजूला फिक्स करू शकता किंवा दोन बाजूला फिक्स केलं तरी ती फिक्स राहील रिंग. आता या तीन मोत्यातून आपण नीडल काढू काढून आता या बाजूला परत मला नीडल टाकून घ्यायची आहे आणि या ठिकाणी फिक्स करून घ्यायचं आहे. ही रिंग फिक्स झाली. आता आपल्याला ही नीडल या पुढच्या मोत्यामध्ये घेऊन जायची आहे. ही नीडल आणली आहे मी ह्या हा जो मोठा मोती आहे आठ नंबरचा त्याच्या खालच्या याच्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी ही नीडल काढून घ्यायची आहे. आता आपली लास्ट स्टेप राहिली आहे आणि थोडीशी सजावट राहिली आहे. तर या ठिकाणी काय करायचं, हा एक गोल्डन मणी या ठिकाणी आपण फिक्स करतोय. या गॅपमध्ये इथे जी चार मोत्याच्यामध्ये जी गॅप आहे ना त्या गॅपमध्ये हा गोल्डन मणी आपल्याला फिक्स करायचा आहे. तर फिक्स करण्यासाठी काही विशेष नाही, या एका मोत्यातून नीडल न्यायची. पहा इथून नीडल नेली मी आणि हा मोती फिक्स झाला. परत आता या या गॅपमध्ये आपल्याला गोल्डन मोती फिक्स करायचे आहे आणि म्हणून नीडल वर काढायची आणि वर काढून या ठिकाणी परत एक गोल्डन मोती घालून घ्यायचा आणि गोल्डन मोती घालून या आठ नंबरच्या मोत्याच्या खाली जो मोती आहे त्याच्यातून नीडल काढून घ्यायची. अशा पद्धतीने नीडल काढून घ्यायची, तो मोती फिक्स होऊन जाईल त्या ठिकाणी. अशाच पद्धतीने हे आपण सगळे मोती फिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने हे सुंदरसं ब्रोच फ्लावर तयार झालं. आता ही हा जो मोठा मोती आहे ह्या मोठ्या मोत्यातून तुम्ही जर पिन टाकले तर ही साडी पिन म्हणून पदराला लावायलासुद्धा किंवा साडीच्या प्लेट्सला लावायलासुद्धा सुंदर दिसतं. आणि नाहीच काही तर अंबाड्यावर सुद्धा म्हणजे फंक्शन फंक्शनल म्हणून अंबाड्यावर सुद्धा हे सुंदर दिसेल. हे मी पूर्वी केलेलं. याच्यामध्ये थोडे हे जे मोती आहेत हे मोती थोडे मोठे आहेत, त्याच्यामुळे याची साईज थोडी मोठी आहे. आवडल्यास लाईक करा, जे चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.